नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला नाचणीचं सत्व कसं काढायचं, तर नाचणीला मोड कसे आणायचे तर ते दाखवणार आहे. तर त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे नाचणीचं सत्व तुम्ही लहान मुलांसाठी किंवा बाळंतणीसाठी वापरू शकता. बाहेरचं महागडं सत्व आणण्यापेक्षा आणि त्यामध्ये मिक्सिंगसुद्धा असते, तर अशा घरच्या घरी तुम्ही साध्या सोप्या आणि झटपट असं नाचणीचं सत्व घरी काढू शकता. तर त्यासाठी सर्वात आधी इथे आपल्याला नाचणी लागणार आहे. तर इथे बघा मी एक किलो नाचणी घेतली होती, तर ती स्वच्छ आपल्याला निवडून घ्यायची आहे आधी आणि त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो पण आपल्याला काढून टाकायचा आहे. एक छोटी बारीक एकदम चाळणी असते ना, तर रव्याची, त्याने चाळून घ्यायचं म्हणजे बारीक रेती खाली पडते. आता यामध्ये पाणी टाकून आपल्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, कारण या याला भरपूर असं कच कचरा जर असेल ना तर भरपूर घाण पाणी निघतं. पण यामध्ये मी ऑलरेडी आधी धुवून वाळवलेली ही नाचणी आहे माझी, त्याच्यामुळे ह्या नाचणीला जास्त कचरा निघालेला नाही, तुम्ही बघू शकता. तर हे मी पुन्हा धुतलेली आहे, तरी आपल्याला दोन पाण्याने मी धुवून घेतलेले आहे तरी पण. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून ही आपल्याला तीन दिवस भिजत घालायची आहे, म्हणजे छान असे मोड येतात नाचणीला. आता हे तीन दिवसानंतर आपल्याला रोज पाणी बदलायचं आहे, म्हणजे त्या नाचणीला वास येणार नाही. तर तुम्ही बघू शकता आता तीन दिवस झालेले आहे आणि थोडासा त्यावर फेस पण आलेला आहे, कारण जर तुम्ही जर त्यातलं पाणी रोज रोज बदललं नसतं ना तर त्याला खूप जास्त असा फेस आलेला असता आणि त्याचा वास सुद्धा आलेला असता. आणि मग त्यानंतर जे सत्व तुम्ही बनवाल ना तर त्याला सुद्धा वास येतो. म्हणून आपल्याला अशा पद्धतीने म्हणजे जसं पापडाला आपण कसं बनवतो जवळपास प्रोसेस तशीच आहे. तर आता हे आपल्याला यातलं पाणी काढून टाकायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला अशा टोपलीमध्ये किंवा चाळणीत आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. असा पातळ कुठलाही साडीचा ओढणीचा कपडा घ्यायचा, त्यावर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. नाचणी त्यावर काढून घ्यायची, अशी रोळून रोळून काढायची, म्हणजे त्यामध्ये खाली जी बारीक खडे असतात ना, अगदी लालच खडे असतात, ते आपल्याला निवडले तरी दिसत नाही ना, म्हणून नाचणी अशी रोळून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता असे थोडेफार बारीक अगदी तुम्हाला दिसणार सुद्धा नाही अशा प्रकारचे खडे आहे, तर ते खाली राहतात. तर मी ऑलरेडी धुतली होती तरी पण त्यामध्ये थोडेसे खडे निघालेले आहे. आता हे सुरुवातीला आपल्याला निथळून घ्यायचे आहे चांगली पातळ कपड्यानी आणि त्यानंतर मी हे कपडा बदलून दुसऱ्या कॉटनच्या कपड्यात बांधली होती, म्हणजे त्याला कॉटनच्या कपड्यामध्ये छान असे मोड येतात आणि पाणी पण सोक करून घेतं, चांगले घट्ट बांधून घ्यायचे आहे आपल्याला. तर बघा आतमध्ये एक कॉटनचा कपडा ठेवला होता, तर त्यामध्ये मी ही नाचणी बांधून ठेवली होती, तर ते दाखवताना थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे.
तर आता इथे आपण आता सोडून बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान असे मोड आलेले आहे कॉटनच्या कपड्यात बांधल्यामुळे आणि वरतून पॉलिस्टरचा कपडा बांधला होता. आणि नंतर मी काय केलं, माझ्याकडे मायक्रोवेव्ह होता ना त्याच्यामध्ये ठेवला होता, पण तुमच्याकडे मायक्रोवेव्ह नसेल ना तर असं तुम्ही त्यावर चांगले भरपूर असा कप जाडसर कपडा टाकून त्यावर झाकण ठेवू शकता. आणि वरतून एखादं पातेलं वगैरे जर घातलं ना तर असे भरपूर मोड येतात. अशा दोन तीन तुम्ही ट्रिक याला वापरू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी केसांसारख्या लांब लांब मोड आलेले आहे. तर हे जवळपास मी बारा तास ठेवले होते त्या तेव्हा एवढे मोड आलेले आहे. आणि उन्हाळा होता, जरा व्हिडिओ टाकायला लेट झालेला आहे. उन्हाळ्यातच हा व्हिडिओ मी बनवून ठेवला होता, पण व्हिडिओ टाकायला थोडासा लेट झालेला आहे. जर पावसाळा असेल तर तुम्हाला जास्त वेळ मोड आणायला ठेवायला लागेल, कारण गारवा असतो ना, तर तुम्ही बारा तासाच्या ऐवजी सतरा ते अठरा तास तुम्ही मोड आणायला हे ठेवू शकता. आता हे पंख्याखाली आपल्याला सुकायला ठेवायचे आहे आणि जोपर्यंत असे पूर्ण कोरडे होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हे सुकून घ्यायचे आहे. उन्हाळ्यात आपल्याला चार ते पाच तासच फक्त लागतात सुकवायला आणि पावसाळा वगैरे असेल तर तुम्ही सात ते आठ तास तुम्हाला लागू शकता. तर खूप आपल्याला हे ओलसर ठेवायचे नाही, थोडंसं चांगलं कोरडं वाळून घ्यायचं आहे. हाताला लावून बघायचं, असा ओलसरपणा लागला नाही पाहिजे. तर आता दळण्यासाठी हे योग्य झालेले आहे. तर हे आता तुम्ही चक्कीतून दळून आणू शकता किंवा हे मिक्सरलाही दळू शकता. थोडं असेल तर ते मिक्सरला दळलं तरी चालेल. हे एकच किलो होतं म्हणून मी इथे हे मिक्सरला दळलेलं आहे. तर चांगलं बारीक दळून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला हे पातळ जो ओढणीचा जो कपडा असतो ना तर त्याने हे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जे वरती कोंडा राहील आणि खाली सत्व आपलं पडेल. आणि पुन्हा आपल्याला हे जो जाड त्यामध्ये रवा पण राहतो ना तो पुन्हा एकदा मिक्सरला टाकून पुन्हा आपल्याला तो दळून घ्यायचा आहे, म्हणजे नाचणी जास्त आपली वाया जाणार नाही. तर अशा प्रकारे हे तुम्ही नाचणीचं सत्व बनवून ठेवू शकता. असं तुम्ही हे नाचणीचं सत्व तुम्ही महिनाभर वरती राहील तुमचं. तुम्ही मुलांना, लहान मुलांना पेज जेव्हा देतात ना तर आठ नऊ महिन्याचे झाले तेव्हा, तर त्यांच्यासाठी तुम्ही हे नाचणीचं सत्व वापरू शकता. तर बघा छान असं नाचणीचं सत्व आपलं निघालेलं आहे. एक किलोमध्ये एवढं नाचणीचं सत्व आपलं निघालेलं आहे. तर हे मी माझ्या सुनबाईसाठी दिलेलं आहे, कारण तिची आता डिलिव्हरी होऊन चार महिने झालेले आहे आणि जेव्हा आम्ही बारशाला गेलो ना तर तेव्हा तिला हे दिलेलं आहे. तर तिला नक्कीच आवडेल, ती रोज खाते हे. सकाळी कुठली पेज घेण्यापेक्षा थोडंसं नाचणीचं सत्व घ्या आणि जो कोंडा उरलेला आहे तो तुम्ही झाडांना वगैरे टाका किंवा परोठ्यांमध्ये सुद्धा त्याचा वापर करू शकता, कारण त्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतं. तर अशा प्रकारे आपलं हे नाचणीचं सत्व तयार झालेलं आहे. तर हे नाचणीचं सत्व तुम्हाला कसं वाटलं, ही पद्धत कशी वाटली तुम्ही नक्की करून बघा. करून महागडे सत्व आणण्यापेक्षा हे आणि महा तुम्ही जेव्हा